रविवारची सकाळ, सकाळचे 6:30 वाजले आणि नेहमीप्रमाणे एक पातेलं पाण्याचं तापेपर्यंत माझं जेवढं काम होईल तेवढं. पण आज रविवार असल्यामुळे एका पातेल्यावर काम होणार नव्हतं, कारण आज केस धुवायचे होते, म्हणून दोन तापेपर्यंत जेवढं काम होईल तेवढं. तसं खूप लो मीडियम गॅसवर ठेवलेलं होतं, म्हणजे जवळजवळ तासभर पाऊण तास पातेल्यातलं पाणी तापायला वेळ लागणार होता. म्हणजे आरामशीर माझं हे 2 तास काम चालेल या पद्धतीने. आणि मग काय, हे अगदी म्हणजे दाराकडच्या समोरचं हे मी आज करायला घेतलेलं आहे. आणि तरीही मनात धाकधूक की आदल्या दिवशी जसा पाऊस पडला तर आता पुन्हा पडला तर, आणि मग सर्व केलेलं जाईल. आणि मी हा विचार येतात मनात, तर म्हटलं आता जाऊ दे, आता पाऊस येवाही पडणार तेव्हाही पडणार, आता त्या पावसावर डिपेंड राहून आपली कामं तर होणार नाही. आणि पडला तरी मग जरी थोडीशी माती हे जरी झाली तर आपण काय करू, थोडीशी नंतर घरातली आपली जेवढी कामं होतील, म्हणजे भांडे वगैरे होईल किंवा बाकीचे कामं आहे, घराची साफसफाई होईल, मग ते झाल्यानंतर पुन्हा वाटलंच थोडीशी आपण यामध्ये माती टाकून पुन्हा व्यवस्थित असं काय म्हणतात एक मुलामा देऊ, काय तर एक फ्रेश पुन्हा एक हात देता येईल त्याच्यावर. तर हा विचार करून मग मी फायनली लागली कामाला. आणि तसं ते पहिल्यांदा करून ठेवलेलं होतं, ते सगळी माती गेलेली आहे, फक्त खडे खडे दिसत आहे असं आता काय नाही. त्याच्यावर मी थोडीशी माती टाकेन आणि ते पण व्यवस्थित क्लिअर करून घेईल. आणि इकडचं जे आहे आता हे हा भाग म्हणजे अगदी घरासमोर दर्शनी भाग, म्हणजे येता जाता मी तो पाहू शकते. आणि आपल्या दारामध्ये उभं राहिल्यानंतर मग तो भाग प्रथम दर्शनी दृष्टीस पडतो. तर इतकं ते त्याच्यावर जर माती अशी व्यवस्थित लावली ना, छानपैकी खड्डे घेतले ना, तर मग त्याला पाणी तर भरपूर भेटतं, पण दारामधून इतकं आकर्षक वाटतं ना, काय सांगावं. कारण आहे ना, मोगऱ्याला सुद्धा आहे ना छान छान फुलानंतर येतील. आणि मग सूर्यप्रकाश जो आहे तो आता कसा दक्षिणेच्या बाजूने आता वळलेला, म्हणजे दक्षिणोत्तर होणार आहे. तर मग ते जे सूर्याचे किरण आहे ना डायरेक्ट घरामध्ये थेट घरात येतात आणि इतकं सुंदर त्यावेळेस भासतं ना, काय विचारायला सोय नाही. आणि म्हणूनच याच्यासाठीच आता हा सर्व खटाटोप चालू आहे माझं सर्व काम करायचं. तसेच सागाला भरपूर पाणी लागतं, हाच विचार करून मी हे एवढं बांधलेलं आहे पूर्वीचं. जवळजवळ मला हे बनवायला जवळजवळ 4-5 नाही 8 दिवस लागलेले होते, कारण ते दगडं शोधून आणून मग ते लाईनशीर लावणं, त्याच्यानंतर ती माती पण मी अशी आता तरी मी इथं कोरडी कोरडी लावू राहिली आहे, पण पहिल्यांदा मी पूर्ण ओली करायची, त्याचा चिखल करायची आणि मग त्याच्यामध्ये त्या दगडादगडांमध्ये भेगाभेगांमध्ये घालून द्यायची, त्याच्यामुळे मग ते घट्ट सर बसायचं. आता मी हे म्हटलं आता पाऊस जेव्हा येते तेव्हा येते ना, रिमझिम रिमझिम स्वरूपात हे काय जर पाऊस पडला तर ही आणखीन माती घट्ट होऊन जाईल. तसंही मी जोरजोरात अशी हात आपटून आपटून त्यांना काय करू राहिलेली, जरा थोडीशी घट्ट करते. चला आता सगळं बाहेरचं जेवढं माती लावायचं काम होतं ते माझं झालेलं आहे.
हा जो सगळं आहे ना, बाहेरून माती लावलेली, अजून आतून माती लावायची. तर हे असं दिसतंय. अजून हे इथं थोडंसं खोदायचं आहे, म्हणजे कसं पायवाट काय म्हणतात ना, एक छोटा रस्ता होईल. मग हा ओटा सेपरेट दिसन, हे इकडं सेपरेट आणि हे सेपरेट, जरा म्हणजे थोडंसं छान वाटन हे. आता राहिलेलं हे आतून काम, तर हे केलेलं काम आता इथून केलेलं काम, सरळ अशी माती लावली. काय नाही, फक्त खडक तर होतेच, फक्त माती लावली. आता आतून राहिलं तर आतून केलं ना तर आणखीन छान म्हणजे येईन. पावसाने फक्त धुवून नको जायला, नाही तर काय इकडं करायचं आणि इकडं पावसाने पुन्हा गोंधळ घालायचा. तर एकदम लेबल एकसारखी आलेली आहे बाहेरून, आता आतूनही केलं तर एकदम लेबल एकसारखी येईल. 6:30 वाजता आले होते, आता हे जवळजवळ 7:30 वाजता हा एक भाग झालेला आहे. तर 3 भाग करायचे आपल्याला, तर एक बाहेरून, एक आतून आणि या साईडचं सगळा भाग. तर आता आतून सुरुवात करत आहे मी. तर पहिलं पाणी तापून झालेलं आहे एक पातेलं, आज केस धुवायचे.
आता दुसऱ्या पातेलं तापेपर्यंत जेवढं होईल तेवढं असा विचार करून मी आता हे काम करू राहिलेले आहे. तसंही जेवढं म्हणजे माझी एनर्जी राहील तोपर्यंत मी हे काम करायला असं ठरवलं आहे आणि मनोमन ठरवलं होतं की आज आहे ना हे पूर्ण करून टाकायचं, कारण 2 दिवस माझी चालढकलच चालू होती की, आणि कारणही तसंच पावसही यायचा आणि कधी कधी असं दुपारचं करायचं म्हटल्यानंतर कंटाळाही यायचा. तर ह्यामुळंच माझं सगळं हे लांबत होतं. आदल्या दिवशी मी बरंचसं काम केलेलं होतं, म्हणजे फांद्या पण म्हणजे जेवढ्या मला अडचण येतील तेवढ्या मी काटल्या होत्या. आणि नंतर छानपैकी आता पाणी दिल्यानंतर त्याच फांद्या इतक्या मस्तपैकी हिरव्या हिरव्या पानांनी आणि शिवाय फुलांनीसुद्धा असं मस्तपैकी भरून जाईन. आणि तोपर्यंत म्हटलं की हे सगळं म्हणजे तसंही ते पानांना काय झालं होतं, कीड वगैरे पण लागली होती, म्हणजे ते बारीक ते छिद्र छिद्र पण पडलेले होते, म्हणूनच ते जरुरीचं होतं ते कापणं पण. आणि जे मी पूर्वीचे पानं टाकले होते सागाचे पानं, त्याचं बरंचसं खत झालेलं होतं, फक्त वरचे वरचे पानं राहिले होते ना, ते म्हटलं आता ते काय करू जाळून त्याची राख बनवून ही याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजे कसं आणखीन याचं पण खत होऊन जाईल. तर आता हे जे माती मी पहिल्यांदा काम करायची ना त्यावेळेस कसं पूर्ण पाईप पाण्याचा टाकून हे काम करायचे, पण आता कसं लाईट झाली आहे रात्रीची, त्याच्यामुळं पाणी सकाळी 7लाच जातं आणि अशामुळं मग हे पाणी हे जे माती आहेत ना ही मला कोरडीच लावावं लागू राहिलेली आहे. आता ज्यावेळेस म्हणजे बुधवारनंतर पाणी दुपारचं येईन म्हणजे दिवसभर राहीन, मग पाईप टाकून मग ती माती आणखीन याच्यावर घट्ट होऊन जाईन, कारण मग भिजलं जाईन नाही, त्याच्यामुळे ते आपोआप घट्ट होऊन जाईन. आणि तसंही पण मग मी जोरजोरात हात मारून ते काय करते आणखीन घट्ट बसवते. दिवसेंदिवस सागाचा बुंदा वाढत असल्यामुळे आता तिथंसुद्धा बसणं अवघड हो राहिलेलं आहे. आता बाहेरूनच बसून मी आता ही याला आहे ना पूर्ण माती लावून घेते. आता हा जो आतील भाग आहे ना तो इकडून करू राहिलेली आहे आणि ह्या साईडचं पण करू राहिलेले आहे, म्हणजे दोन्ही बाजूंचं करत आहे. म्हणजे माझं असं बरंचसं हलकं काम होणार आहे नळाकडच्या बाजूचं, आणि इकडचं फक्त एकच भाग राहणार आहे. आणि आता बघू म्हणजे मला तवा करायला तर मग मी ते पुढचं करण, नाही तर मग ते दुपारचं करण. दुपारी काय जर पाऊस नाही आला तर मग आहेच आहे, पण तसंही असं मी याच्यावर पाहू राहिले गुगलवर वेदर, तर ते पावसाचं सांगितलं जातं आहे आता, त्याच्यामुळं काय माहिती आता बघूया दुपारी काय होतं. पाऊस येणार असेल तर मग मी कॅन्सल करेन, तसं तर मी दुपारीच करायचं काम ठरवलेलं आहे. मी म्हटलं की आतलं हे तिसरा भाग नंतर करू, पण तिसऱ्या भागातलं म्हणजे जवळजवळ 2 भाग मी <laughs> आताच करून टाकलेला आहे आणि फक्त एकच भाग राहिलेला आहे. पण माझ्या इतकं नंतर जीवावर म्हणजे हे एवढंच करता करता मला आहे ना खूप जीवावर यायला लागलं, कारण बराच वेळची बसलेली, 6:30 वाजल्यापासून बसलेली आणि आता जवळजवळ मला असं वाटतं 8 वाजत आलेले असतील कदाचित. हां, तसं मी काही घड्याळात पाहिलं नाही आणि कंटिन्युअसली न बोलता न काही करता माझं हे काम चालू आहे.
आता हे बाहेरून आणि आतून सर्व झालेलं आहे तिकडचं. आता हे राहिलं आहे आतून, हा जो भाग राहिलेला आहे एवढाच राहिलेला आहे, बाकी हे केलेलं आहे आतून हे, आणि तिकडं पाण्याच्या ठिकाणी राहिलेलं आहे. तर आणि नंतर हा ओटा पण करायचा आहे. हे जे आहेत ना हे जाळायचे, पण ते जळलंच जात नाही, काय करू मी लय प्रयत्न केलेला आहे. काल पण पाऊस पडला त्याच्यामुळे ते आणखीन ओलं झालं आहे. आता हे काय करते, हे उचलून आहे ना, हे जे उचलते हे इकडं आणून टाकते. मग उन्हामध्ये वाळलं तर वाळलं, नाही तर त्याचं खत झालं तर झालं, पण मग इथं व्यवस्थित होऊन जाईन हे एवढा भाग.
चला 10:30 वाजलेले आहे आणि काकांनी आणलेलं आहे मटण, माझ्यासाठी आणलं आणि त्यांच्यासाठी आणलेलं आहे. आता यासाठी जी कोथिंबीर असते ना, कोथिंबीर नाही आणली, मटण मसाला सांगितलं ते पण नाही आणलं. आलं तर मी आकाकडनंच घेऊन आले. तर म्हटलं तर म्हणे की आता इथून पुढं म्हणे मटण पण नाही आणणार. म्हटलं माझं नाही खाण्या वाचून चाललेलं म्हटलं, पण कसं सगळ्या वस्तू असल्या म्हणजे मग सगळी जिन्नस असलं तर ते मटण एवढं मुलामागाचं घेऊन यायचं, त्याच्यात ह्या वस्तू नाही त्या वस्तू नाही.
आणि आज रविवार, कोथिंबीर काय टिकत नाही आपल्या इथं. आपली कोथिंबीर सगळी वाळून गेली. चला, आता मी घेते मटण टाकून आणि उरलेलं काम पण मला करून घ्यायचं आहे. बिना बिना कोथिंबीरीचा आणि बिना मटण मसाल्याचा. तर मी काळा मसाला टाकून करणार आहे ही भाजी, सिंपल जशी होईल तशी. आणि इथून पुढं नाही म्हणणार. हो, आत्ताशी दोन शिट्ट्या झाल्या, खेळून या तुम्ही. हा, त्यांना मटणाचा वास येऊ राहिलाय आणि त्यांना नुसतं भुन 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 माझे. आता म्याव म्याव झाले. आता शिट्टी वाजली का? काय म्हणतो पिल्लू? काय तुला हवा हवा? हा हा, इकडे पुढं. हा, होतंय ना, थांबा ना. शिट्ट्या झाल्यावर देणार, शिजल्यावर देणार. 11:15 वाजले आणि पावसाचं वातावरण आत्ताच झालंय बाई, नको यायला. आणि काल काय झालं माहिती का? काल पाऊस इथं पडला पण गावात पडला नाही, असं आहे. म्हणजे इतका पाऊस हा, तर उन्हात पाऊस दिसला ना तुम्हाला, तर तो इथं पडलेला होता. म्हणजे पाऊस आल्यानंतर ऊन पडलं तर इथं पाऊस पडला, गावात पाऊस पडला नाही. म्हणजे गाव तरी किती की 3-4 3 किलोमीटर तर दूर आहे, तर पाऊस नाही तिथं. आणि हे काय म्हटलं, बाबा नको आज येऊ, गावात पड वाटलंच तर, काही गरज पण नाही आहे. माझं ते काम केलेलं आहे, ते जाईल. चला, आता मटणाची थाळी तयार आहे. ज्वारीची भाकरी, मटण आणि भात असा आज बेत आहे. आज संडे आहे, संडे स्पेशल तर बनवलेलं आहे. आणि आपल्या पिल्लांना पण आधी दिलं मी. <laughs>